सांगलीतील ही धक्कादायक घटना आहे. लेकानं मुलगी पळवून नेली आणि जीव मात्र निष्पाप बापाचा गेला, कारण की मुलीच्या नातेवाईकांनी डांबाला बांधून मरेपर्यंत मारलं. ही घटना काय पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. दादासाहेब चौगुले हे यांच्या मुलाचे गावातील एका मुलीसोबत प्रेमसंबंध होते. याच प्रेमसंबंधातून चौगुले यांच्या मुलाने संबंधित मुलीला पळवून नेले होते. त्यामुळे याचा राग मुलीच्या नातेवाईकांना होता. दादासाहेब चौगुले हे बुधवारी सकाळी त्यांच्या शेताकडे गेले होते. यावेळी संबंधित मुलीचे नातेवाईकसुद्धा त्या ठिकाणी आले. आमच्या मुलीला तुमचा मुलगा घेऊन गेला आहे, ते कोठे आहेत सांगा, असे म्हणून दादासाहेब चौगुले यांना विद्युत खांबाला दोरीने बांधून बेदम मारहाण केली. बेदम मारहाणीमुळे दादासाहेब चौगुले बेशुद्ध झाले. त्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. या प्रकरणी शिराळा पोलिसांनी 12 जणांविरोधात गुन्हा दाखल करून चौघांना अटक केलेली आहे. या घटनेमुळे शिराळा तालुक्यात एकच खळबळ उडालेली आहे. दादासाहेब आणि त्यांची पत्नी ह्या मोटरसायकलवरून धार काढण्यासाठी त्यांच्या शेडकडे जात होते. यावेळी हे दोघे आल्याचे समजताच मुलीचे नातेवाईक असलेले सुरेश पाटील व त्यांच्या कुटुंबियांनी दादासाहेब व त्यांच्या पत्नीला आमची मुलगी कुठे आहे असं विचारणा केली. यावेळी त्यांनी आम्ही आताच आलो आहे, आम्हाला काही माहीत नाही असं उत्तर दिलं. यानंतर सुरेश पाटील यांच्यासह 5 जणांनी दादासाहेब यांना डांबाला बांधून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या मारहाणीत ते बेशुद्ध पडले. नंतर त्यांना उपचारासाठी शिराळा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला.